अकोला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेदरम्यान आज भांडपुरा चौकातील एका मतदान केंद्रावर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. उमेदवारांच्या प्रतिनिधींमध्ये आधी शाब्दिक वाद झाला आणि काही क्षणातच या वादाचे रूपांतर किरकोळ हाणामारीत झाले. या मतदान केंद्रावर मतदारांची मोठी गर्दी असल्याने एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखत मतदान केंद्राबाहेर जमलेली गर्दी पांगवली आणि संबंधितांना शांतता राखण्याचे आवाहन केले. पोलिसांच्या वेळीच केलेल्या हस्तक्षेपामुळे मोठा अनुचित प्रकार टळला. या घटनेत कोणतीही गंभीर दुखापत झाल्याची माहिती नसून सध्या परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू ठेवण्यासाठी मतदान केंद्र परिसरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रशासनाकडून नागरिकांना शांतता राखण्याचे आणि निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
हो, आमचा बंदोबस्त आहे. सकाळपासूनच आमचे सर्व लोक आहे. काही दोन उमेदवारमध्ये काही शाब्दिक वाद झाला होता. आमचे जिथे कर्मचारी अधिकारी जे तैनात होते त्यांनी लगेच हस्तक्षेप घेतला आणि लगेच त्यांचा जे काही निराकरण करायचं होतं, समस्याचं निराकरण केलं. आता व्यवस्थित शांततेत मतदार प्रोसेस सुरू आहे आणि आम्ही सर्व उमेदवाराला विनंती केलेली आहे की काहीच असे वाचावाची किमान राडा करू नये. जे काही तर त्यांना आक्षेप असतील पोलिसांपर्यंत पोहोचतील आणि सांगतील आणि आम्ही आम्ही लगेच जे काही निराकरण करायचे आम्ही करू. व्यवस्थित सर्व मतदान सुरू आहे, शांततेत सुरू आहे. आपण बघू शकणार सर्व मत प्रोसेस व्यवस्थित सुरू आहे आणि मी लोकांना आवाहन करतो भारी मात्रामध्ये येऊन मतदान करावा, जेणेकरून आपली लोकशाही अजून बळकट होईल. आणि आमच्या आता स्ट्रायकिंग पण आहे, सर्व अधिकारी कर्मचारी हजर आहे, सर्व शांततेत सुरू आहे.